पश्चिम घाटात येणाऱ्या कर्नाटकातील कारवार, बेळगाव, उडुपीसह आठ जिल्ह्यातील त्रेपन्न टक्के भाग धोकादायक परिसर म्हणून निश्चित करण्यात आला असून एकूण एकतीस हजार दोनशे एकतीस चौरस किलोमीटर परिसराला भूस्खलनाची भीती आहे. भारतीय भूविज्ञान सर्वेक्षण संस्थेने प्रसिद्ध केलेल्या विविध अहवालाच्या आधारे महसूल खात्याच्या आपत्ती निवारण विभागाने याबाबतचा अहवाल तयार केला आहे. हा अहवाल राष्ट्रीय हरित लवादाकडे सादर करण्यात आला आहे. गेल्या पावसाळ्यात अंकोला येथील शिरूर मंगळूर बेंगळूर महामार्गावर भूस्खलनाच्या घटना घडल्या होत्या. त्यामागील कारणे, सरकारने हाती घेतलेली अल्प आणि दीर्घकालीन कामे, भूस्खलन होऊ नये यासाठी उपाय आदी माहिती अहवालात देण्यात आली आहे. त्यात कारवार जिल्ह्यातील एक्क्याऐंशी टक्के आणि बेळगाव जिल्ह्यातील सुमारे दहा टक्के भूस्खलन प्रवण क्षेत्र आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अंकोला येथील शिरूर येथे डोंगर कोसळल्याने त्या डोंगराखाली वाहने, नागरिक अडकून गंगावळी नदीतून वाहून गेली होती. या दुर्घटनेत एकूण अकरा जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे हरित लवादाने स्वयंप्रेरित तक्रार दाखल करून महसूल खात्याला अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार हा अहवाल सादर करण्यात आला आहे. कारवार, बेळगाव, उडुपी, मंगळूर, कोडगूसह आठ जिल्ह्यातील एकूण एकतीस हजार दोनशे एकतीस चौरस किलोमीटर परिसर भूस्खलनाच्या दृष्टीने धोकादायक आहे. कोडगूमध्ये शहाण्णव टक्के, मंगळुरात चौऱ्याण्णव टक्के, कारवारमध्ये एक्क्याऐंशी टक्के प्रमाण आहे. दोन हजार सहा ते दोन हजार तेवीसपर्यंत राज्यात एकूण एक हजार चारशे पाच भूस्खलन प्रकरणे घडली होती. राष्ट्रीय महामार्गावरील तीनशे साठ प्रकरणांचा यात समावेश आहे. या दुर्घटनामध्ये एकूण अठ्ठ्याण्णव जणांचा मृत्यू झाल्याचा उल्लेख अहवालात करण्यात आला आहे.